त्याच्यावर आपण तातडीने अंमलबजावणी करावी आणि ही जी काय अवजड वाहने अस्तव्यस्त वेळेत जे काय चाललेत, जे काही माणसं मारण्याचं काम या ठिकाणी चाललंय, त्याच्यावरती लगाम घालण्याची मी सरांना विनंती करतो. आज आपण या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जो हा मोर्चा काढण्यात आला आहे, हा मोर्चा काढण्यामागचा उद्देश हाच आहे की झपाट्याने वाढणारं केसनंद गाव, या केसनंद गावामध्ये अनेक लोक रहदारीस आलेले आहेत, अनेक लोक तिथे राहण्यास आलेले आहेत. ते राहत असताना अनेकांच्या जीवाशी खेळ होतोय असं या ठिकाणी दिसतंय. त्या जीवाची खेळ होण्याचं कारण काय, तर कारण हेच की अवजड वाहने कधीही वाटेल तेव्हा, वाटेल तशा ठिकाणी, वाटेल त्या रोडनी ये जा करण्याचं त्यांचं धाडस. अगदी सांगायचं झालं तर वरून आदेश आलेला असताना देखील, वरिष्ठांनी सांगितलेलं असताना देखील या ठिकाणी कसल्याही नियमांचं पालन सदर वाहतूक पोलीस स्टेशनचे जे कोणी अधिकारी, संबंधित अधिकारी असतील यांच्याकडून अजिबात होताना दिसत नाहीये. याचं कारण काय हे आम्हाला समजायला तयार नाही आहोत. याच्या मागे कुठेतरी आम्हाला अर्थकारणाचा वास येतोय मित्रांनो, अशी असणारी परिस्थिती आहे. तरी आमची या ठिकाणी विनंती आहे साहेब, आता आम्ही अगदी छोट्या लेवलला हे आंदोलन केलंय जेणेकरून आमच्या व्यथा या तुमच्यापर्यंत पोहोचाव्या आणि या केसनंद असेल, Wagholi असेल, येथील ट्रॅफिकची समस्या, अवजड वाहनाची खास करून आमच्या काही जास्त दुसऱ्या मागण्या आहे नाहीत. जो वरिष्ठांनी दिलेला नियम आहे, जो वरिष्ठांनी घालून दिलेली वेळ आहे, ती वेळेचं पालन किंवा त्याची अंमलबजावणी फक्त आपल्या या वाहतूक विभागामार्फत व्हावी एवढीच आमची इच्छा आहे. कारण की आपण जर पाहिलं तर 80% अपघात हे नो एंट्रीच्या काळात झालेले आहेत. मला या ठिकाणी अजून तुम्ही किती लोक मारल्यानंतर त्याच्यावर कडक अंमलबजावणी करणार आहात याचा आपण या ठिकाणी आम्हाला सांगावं. आज मी एवढंच सांगतो की सुरुवातीच्या काळाला आज आम्ही एकदम छोट्या लेवलला हे आंदोलन करत आहोत. फक्त आमच्या भावना तुमच्या समजण्यापर्यंत, आमच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचण्यापर्यंत येणाऱ्या 8 ते 10 दिवसात अगर हा अवजड वाहनांचा प्रश्न सुटला नाही, ही अवजड वाहनांना, हे पोकळलेल्या वाहनांना जर आपण आवर घातला नाही तर निश्चितपणे भविष्यात या ठिकाणी आम्ही केसनंद चौक असेल, Wagholi चा लोहगाव चौक असेल, त्याचा चक्काजाम केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही राहणार नाही, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय.
बिलकुल सर, आपल्या निवेदनाप्रमाणे विचार करून आप नोटीस मिलेगा क्या?
जवळ या सर बोलतात ते ऐक. सरांना विनंती करतो की आम्ही जे निवेदन दिले त्याच्यावर आपण तातडीने अंमलबजावणी करावी आणि ही जी काय अवजड वाहने अस्तव्यस्त वेळेत जे काय चाललेत, जे काही माणसं मारण्याचं काम या ठिकाणी चाललंय, त्याच्यावरती लगाम घालण्याची मी सरांना विनंती करतो.
आपलं निवेदन वाहतूक शाखा तसेच पोलीस स्टेशन येथे प्राप्त झालेले आहे. आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने जे जड वाहतूक आहेत, नो एंट्री आम्हाला आम्ही बिलकुल येऊ देत नाही. आल्या जे काही वाहनं मिळून आले ते यापूर्वीही कठोर त्यांना दंडात्मक कारवाई, त्याप्रमाणे जे काही रूल्स रेग्युलेशनचे उल्लंघन करते त्याप्रमाणे कठोर कारवाई केलेली आहे. यापुढेही निरंतर कारवाई केली जाईल. आणि सध्या पावसाळा सीझन असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी रस्ते खड्डे आणि पाणी साचल्यामुळे, वॉटर ब्लॉकेज असल्यामुळे बरेच ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. त्याही आम्ही PMC, PWD यांना पाठपुरावा करून सर्व वाहतूक कोंडी सुरळीत करण्याचा प्रयत्न आमच्या दृष्टीने.
धन्यवाद सर, धन्यवाद.